Amravati जिल्ह्यातील चिखलदरा नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळाले आहे. एकूण वीस जागांपैकी बारा जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांनी विजय मिळवला असून काँग्रेसचे शेख अब्दुल शेख हैदर हे नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. या विजयानंतर आज अमरावती येथे काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्या निवासस्थानी नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे उपस्थित होते. नगराध्यक्ष व नगरसेविकांनी यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांचा सत्कार करून स्वागत केले. सत्कारानंतर यशोमती ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी म्हटले की आजही चिखलदऱ्यामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. भाजपने चढाओढीचे राजकारण थांबवले पाहिजे, विकासाच्या राजकारणाला साथ द्यावी आणि आमच्या लोकांना बदनाम करणे बंद करावे. जनतेने काँग्रेसला स्पष्ट कौल दिलेला आहे, अशी प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली.
चिखलदरा नगर परिषदमध्ये मोठ्या फोडाफोडीचं राजकारण चाललं, मात्र तरी देखील काँग्रेस पक्ष मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय झाला. काय नेमकी प्रतिक्रिया तुमची?
हे बघ, मागचं काय झालं काय नाही झालं आम्हाला ह्याच्यावर बोलायचं नाहीये. जो जीता वो सिकंदर. जनतेने आम्हाला सपोर्ट केला, जनतेने आमच्या शब्दावर विश्वास ठेवला, आमच्या लोकांवर विश्वास ठेवला आणि सर्व मंडळी जी निवडून आली, जी नाही निवडून आली ती अगदी थोड्याशा मतांनी पडली. काही मत काही लोक चार मतं, तीन मतं, दोन मतांनी असे पडलेले आहेत.
चार मतदान.
जनतेचा कौल, जनतेचा आशीर्वाद पंजाला आहे, होता आणि पुढेही राहील.
एकंदरीत मध्ये काय परिस्थिती असेल?
आम्ही अजून प्रयत्न करू, अजून जास्त मिळायला पाहिजे होते आम्हाला, आम्हाला अपेक्षा अजून होती. पण अंजनगाव सुर्जी सारखा जर प्रकरण भरपूर ठिकाणी जर झाले असतील आणि इथं मताची ओढाओढ झाली असेल, काही गोंधळ गडबड केली असेल, अंजनगाव सुर्जीमध्ये तर त्यांनी बिलकुल हमखास गोंधळ घातला. त्यांना गोंधळ खासदारकीमध्ये पण घालायचा होता, पण आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो म्हणून ते नाही घालू शकते. अंजनगावला सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ पूर्णपणे घातला. काय काय झालं असतं एवढं जर भाजपा निवडून आलेली आहे आणि त्यांनी जर रिकाउंटिंग दिलं असतं तर काय झालं असतं? आजही आम्ही सांगतो, आजही त्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न चिखलदऱ्यामध्ये होतोय, पण त्यांचे जर बंधू या ठिकाणी आमच्या सोबत आहे तर मग त्यांनी ओढाओढीचं राजकारण थांबवायला पाहिजे आणि विकासाच्या राजकारणाला त्यांनी त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे. दम असेल तर ते द्या ना, कशासाठी आम्हाला आणि आमच्या लोकांना बदनाम करताय?
या वक्तव्यामुळे चिखलदरा राजकारणात पुन्हा एकदा राजकीय तापमान वाढल्याचे पाहायला मिळत आहे.